शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करून प्रसंगी आमदारकी पणाला लावून माढा मतदारसंघात भीमा सीना जोडवा जोड कालवा, सीना माढा उपसा सिंचन योजना या दोन महत्त्वाकांक्षी जलसिंचन योजना राबवल्यामुळेच मतदारसंघातील सुमारे ऐंशी टक्के क्षेत्र सध्या ओलिताखाली आले आहे. लवकरच बार्शी उपसा सिंचन योजना कार्यान्वित होऊन माढा तालुक्यातील चार गावांना पाणी मिळणार आहे. सीना नदीवरून खैराव मानेगाव उपसा सिंचन योजनेला शासनाची तत्वतः अंतिम मंजुरी मिळाली आहे. शासनाकडून निधी उपलब्ध होताच ही योजना देखील कार्यान्वित होणार आहे. त्यामुळे संपूर्ण तालुका ओलिताखाली आणण्याचे स्वप्न साकार होणार असल्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी सांगितलं आहे. ते दोनशे पंचेचाळीस माढा विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार रणजित शिंदे यांच्या प्रचारार्थ मानेगाव तालुका माढा जिल्हा परिषद गटातील केवड, जामगाव, अंजनगाव, उमाटे येथील प्रचार दौऱ्यात सोमवारी अकरा नोव्हेंबर रोजी बोलत होते. पुढे आमदार बबनदादा शिंदे यांनी सांगितले की आजतागायत केलेल्या विकास कामांच्या जोरावरच मी जनतेला मतदान करण्याचे आवाहन करीत आहे, परंतु विरोधकांचे कसलेही काम नाही, नुसत्या थापा मारून खोटे बोलून जनतेची दिशाभूल करीत आहेत. मतदारसंघात टेंभुर्णी व कुर्डुवाडी येथे एम I D C सुरू केल्याने शेकडो लोकांना लहान मोठे उद्योग व व्यवसाय सुरू करता आले. त्या माध्यमातून हजारो लोकांना रोजगार मिळाला आहे. तसेच शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करून मोडनिंब येथील एम I D सीलाही मंजुरी घेतली असून भविष्यात ती कार्यान्वित होऊन अनेकांच्या हाताला काम मिळणार आहे. बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी साखर कारखाने, माढेश्वरी अर्बन व जिल्हा मध्यवर्ती बँक, जिल्हा दूध संघ व विविध शैक्षणिक संस्थांमध्ये सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून दिल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी आमदार बबनराव शिंदे यांनी सांगितले की अतिरिक्त ऊसाचा प्रश्न सोडवण्यासाठी विविध ठिकाणी साखर कारखाने उभे करून सातत्याने एफ आर पीपेक्षा जास्त दर दिला. विजेचा प्रश्न सोडवण्यासाठी मतदारसंघात ठिकठिकाणी सबस्टेशन व नवीन ट्रान्सफॉर्मर बसवले. अद्ययावत व व्यावसायिक शैक्षणिक सुविधेसाठी सी बी एस ई बोर्डाचे स्कूल, डी व बी फार्मसी कॉलेजेस, कृषी महाविद्यालय, माध्यमिक विद्यालय व सिनियर महाविद्यालय सुरू केले. आरोग्य सुविधांसाठी उपजिल्हा रुग्णालय व ग्रामीण रुग्णालयासह ठिकठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू केली. पंतप्रधान व मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेसह शासनाच्या विविध योजनांमधून अनेक रस्त्यांचे डांबरीकरण केले आहे. हा विकासाचा वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी अपक्ष उमेदवार रणजित शिंदे यांना निवडून द्यावे. त्यांचे निवडणूक चिन्ह सफरचंद असून येत्या वीस नोव्हेंबर रोजी त्या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे म्हणाले की विरोधी उमेदवाराकडे विकासाचा कसलाही अजेंडा व व्हिजन नाही. शेतकऱ्याची दिशाभूल करून व गावोगावी वाढदिवस आणि मनोरंजनाच्या कार्यक्रमाचे डिजिटल बोर्ड लावून आमदार होता येत नसते. आमदार होण्यासाठी शेतकरी, सर्वसामान्य जनता, गोरगरिबांची कामे करावी लागतात.
हे कदाचित विरोधी उमेदवाराला माहीत नसल्याचा टोला त्यांनी लगावला. वाळू उपसा करणाऱ्या मंडळीच्या हाती मतदारसंघ न देता विकासकामांचा डोंगर उभा करणारे आमदार बबनराव शिंदे यांचे कर्तबगार सुपुत्र रणजित शिंदे यांना विधानसभेत पाठवा, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी मार्केट कमिटीचे उपसभापती सुहास पाटील म्हणाले की विरोधकांचा प्रचार हा फसवा आणि अफवा पसरवणारा आहे. मतदारसंघातील सुज्ञ व जागरूक मतदारांनी विरोधकांच्या दिशाभूल करणाऱ्या प्रचाराला न फसता आमदार बबनराव शिंदे व अपक्ष उमेदवार रणजित शिंदे यांनी आजतागायत केलेल्या विकास कामांवर ठाम विश्वास ठेवून मतदान करावे. स्थानिक गटतट व वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवून भरघोस मतदान करून रणजित शिंदे यांना निवडून आणण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी जिल्हा दूध संघाचे संचालक शंभूराजे मोरे, विठ्ठलराव शिंदे, कारखान्याचे संचालक अमोल चव्हाण, मार्केट कमिटीचे संचालक हनुमंत पाडुळे, माढेश्वरी बँकेचे संचालक गणेश काशीद, खरेदी विक्री संघाचे संचालक शिवाजी बारबोले, पंढरपूरचे मारुती जाधव यांच्यासह गावगावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक, जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य, साखर कारखाने, जिल्हा दूध संघ, माढेश्वरी अर्बन व जिल्हा मध्यवर्ती बँक, मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघाचे आजी माजी संचालक यांच्यासह शेतकरी, ग्रामस्थ, महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ए जे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी राजेंद्र गुंड, माढा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.